नमस्कार एम एस ट्वेंटीमध्ये आपल्यासोबत पैठण तालुक्यातील टांडा येथील शेतकरी अशोक बाबराव राठोड या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये महावितरण महापोरेषण कंपनीने लावलेल्या पोलचा अद्यापही मोबदला दिलेला नाही व ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पोल नाही त्यांना मोबदला दिला विरुद्धात महापोरेषण आणि महावितरण कार्यालयासमोर परिवारासह राठोड हे उपोषणाला बसलेले आहे आज छत्रपती संभाजीनगर येथे बंजारा समाजाचे उपोषण करते अशोक राठोड व त्यांचा संपूर्ण परिवार दोन दिवसापासून इथं रात्रांदिवस उपोषण करत आहे त्या उपोषण करण्याचे मागे त्यांची थापटे तांडा या ठिकठिकाणी त्यांची जमीन गेलेली आहे आणि जमीन गेली असताना या जमिनीचा मोबदला त्यांना आतापर्यंत मिळाले नाही ज्या जमिनीचे ज्यावेळेस त्या व्यवहार झाले त्या शेतामध्ये ज्यावेळेस त्या त्याचे पोल झाले त्यावेळेस कार्यकर्त्यांपर्यंत वाघ म्हणून त्यांनी ह्या लोकांची म्हणजे फसवणूक केलेली आहे त्या फसवणुकीमागे दोन वर्षापासून अशोक राठोड मंत्रालयाच्या वाऱ्याकडोकडून चक्रा मारून परिशान आहे प्रत्येक ऑफिसमध्ये जाऊन ते संबंधित अधिकारी भेटतात अधिकारी म्हणतात मला न्याय द्या पण कोणता अधिकारी त्यांना न्याय द्यायला तयार नाही मला ह्या अधिकाऱ्यांना प्रशासक लोकांना मला हे सांगायचं आहे जर तुम्ही गरीबाला न्याय देऊ शकत नाही मग ते भारताचे नागरिक आहेत की नाही मला हा प्रश्न पडतोय ज्या एक एका दिशेने शासन म्हणते महिलावर अन्याय व्हायला पाहिजे महिलावर अत्याचार व्हायला पाहिजे आणि ह्या शासन हा आज गोरी गरे पैशा आई वडिलांना आई बहिणीला रोडवर बसवण्याचं काम शासन करत आहे मला शासनाला एवढं सांगायचं आहे जर आमच्या बंजारा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकत नसेल फाशी घ्यायची असे आम्हाला तुम्ही ठेवू नका आणि तेच फाशी घेणार नाही समाजामध्ये आमच्या सारखे जे आज समाजसेवक म्हणून मी राष्ट्रीय काम बघतोय ज्या ठिकाणी बंजारा समाज त्या ठिकाणी मी माझं समजलं आणि मी इथे विनंतात असतो आज मला पारितोषिक अपेक्षित पदाधिकारी असतील अधिकारी असतील त्यांना मला एवढं सांगायचं आहे घरी नाही न्याय द्यायचा तुमच्याकडे अधिकार आहे की नाही मला हे प्रश्न विचारायचे आज घरी एक दोन वर्षापासून आज ढोकरा खात फिरत आहे सगळ्या संभाजी छत्रपती संभाजीनगर मध्ये सगळ्या ऑफिस मध्ये फिरता फिरताना त्याला कोणी न्याय द्यायचं कोणी काम करत नाही कित्येक लोकप्रतिनिधी आमदार असो खासदार असो यांचे फक्त ते पत्र देतात एक त्यांना एक पाठिंबा म्हणून असतो पण कुठल्या आमदार खासदार प्रत्यक्ष त्यांचे काम करण्याची त्यांची इच्छा नाहीये म्हणून आज आज अशोक वाठवडे होते त्यांचा सर्व परिवार हे सगळे सोडे परिवार त्यांचे ते बसलेले आहे कोणता अधिकारी आतापर्यंत येऊन या ठिकाणी येऊन दखल घेतलेली नाही ना अधिकारी आलेले इथले पालकमंत्री जे पालकमंत्री आहेत छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत ते सुद्धा इथे येऊन बघितले सुद्धा नाही मला असं वाटतं की बंजारा समाजावर पहिल्यापासून अन्याय आहे आज मी अन्याय होताना हो। दिसत होता आहे मला असं वाटतंय बंजारा समाजावर जे अन्याय होते ते रोखावं आणि जे आमच्या अशय राह करावे बसलेले आहेत ज्यांचं जे काही मागणी असेल त्यांनी शासनाने व अधिकाऱ्यांनी ताबडतोब मंजुरी करावी त्यांना शासनाकडून दखल घ्यावी अशी मी सर्वांना त्यांचा पूर्ण परिवार फॅमिली इथं बसून आहे अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो प्रशासकाला सा। सांगू इच्छितो यांनी दखल घ्यावी आणि लवकर लवकर यांची मागणी पूर्ण करावी नाहीतर पुढचं या ठिकाणी एवढंच नव्हतं राष्ट्रीय बंजारा परिषद प्रजाध्यक्ष म्हणून सांगू इच्छितो त्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन होते त्याच्या उपोषण होते आणि आमच्या मुलाचे वावर जाईल हे आम्हाला भेटावा आमच्या वावरामध्ये सहा खंडे सार वावर गेला आमचं मुलाच हे आम्हाला पाहिजे त्यांच्यासाठी आम्ही उपासनाला बसेल हे इथं खंबीरावर तर किती आता दोन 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 वर्ष झाले त्याच काही नाही बस आम्हाला भेटलं नाही बाकीच्याला गावाच्या साध्याला भेटलं ज्याचे खंब ज्याच्या वावरात खंबे नाही त्याला भेटून गेले पण आमच्या मुलाला काही त्यांचं काही भेटलं नाही असं किती किती नाही आता तिथं त्यांचं काय आपल्याला हे का आता मोबत आमच्या मुलाला भेटावे बिगर का आम्ही उठणार नाही इथून जीव गेला तर काही हरकत नाही नाहीतर तुमच्या इथं आम्ही फासे घेऊ आम्ही आम्हाला लोकेशनला बसलो आहे आमचा मोबदला स्वतःचा मोबदला आम्हाला मिळेल नाही त्याच्यामुळे आम्ही आम्हाला लोकेशनला बसलो आहे पूर्ण परिवार पूर्ण परिवार आम्हाला नाही कामच्या शेतात आलेले दोन वर्षापासून आम्हाला एक रुपयाही भेटला नाही त्याच्यामुळे ना आम्ही उपशन बसलोय आमचं जेवण गेला तरी चालेल आम्ही इथून उठणार मी आम्हाला मोमदला भेटल्याशिवाय हा लहान लहान आणल्याकडे त्याचं शिक्षण बंद झालं बारावी पोरगी पास आहे चवी शिक्षण बनले आणि शेतामध्ये पाणी जर सोडलं तर करंट बसतो त्याच्यामध्ये आंब्याचं आंब्याचे झाडच नुकसान झाले शेतीमध्ये काही पीक येत नाही काही नाही आम्हाला त्या शेतीचा काहीच फायदा न শব্দ বলতে